तारीख होती तीन जुलै दोन हजार पंचवीस, रात्रीचे सव्वा नऊ वाजलेले असतील. You menswear या कापड दुकानाचा मालक दुकानात बसून आपलं काम उरकत होता. पण अचानक तीन व्यक्ती त्या दुकानात शिरल्या. कुठलाही इशारा न देता त्यांनी थेट आक्रमकपणे त्या दुकान मालकाकडे धाव घेतली. थांब, आता तुझा गेमच करतो, असं म्हणत त्यांनी त्याच्यावर धारदार शस्त्राने अनेक वार केले. या हल्ल्यात संबंधित दुकान मालक गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मंडळी, हा दुकान मालक म्हणजेच प्रसिद्ध रील स्टार आकाश उर्फ akkya bansode. या घटनेनंतर पोलीस प्रशासन तात्काळ हालचालीत आलं. गुन्हे शाखेचे युनिट सहा आणि वाघोली पोलिसांनी संयुक्त कारवाई करत अवघ्या काही तासातच त्या तिघा आरोपींना शोधून काढले आणि त्यांना अटक केली असून सध्या त्यांची चौकशी सुरू आहे. पण मंडळी, हा हल्ला झाल्यानंतर सोशल मीडियावर याविषयी चर्चेला भयंकर उधाण आलंय. या हल्ल्याचं कारण नेमकं काय होतं? आक्यावर हल्ला करणारे हे तिघे कोण होते? हा हल्ला पूर्ववैमनस्यातून झालाय का? असे अनेक प्रश्न सध्या सोशल मीडियावर ट्रेंड करतायत आणि या सगळ्या प्रश्नांचेच आज आपण उत्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय विषयच भारी. मंडळी, एकदम थेट हल्ल्याच्या घटनेवर येण्याआधी आपण एकदा आकाश उर्फ akkya bansode कोण आहे आणि तो सोशल मीडियावर सेन्सेशन कसा झाला हे बघूया. आकाश बनसोडे मूळचा मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यातला, पण शिक्षणासाठी तो पुण्यात आला होता. पुण्यात तो एका कॉलेजमध्ये फार्मसीचं शिक्षण घेत होता. गावाकडे त्याचे आई वडील आणि दोन छोटे भाऊ होते. घरचं आर्थिक गणित साधारणच होतं, पण तरी सगळं काही नीट सुरू होतं. दरम्यान इकडे शिकत असताना त्याच्या वडिलांचं आकस्मिक निधन झालं आणि त्याची सगळी कुटुंब घडी विस्कटली. वडिलांचं छत्र हरवलेलं असतानाच त्याने शिक्षण अर्धवट सोडलं आणि मग घरासाठी तो कमावता झाला. त्यावेळी आकाशने पुण्यात झोमॅटोमध्ये डिलिव्हरी बॉय म्हणून काम सुरू केलं होतं. दरम्यान झोमॅटो डिलिव्हरी करत असताना त्याने सोशल मीडियावर व्हिडिओ बनवायला सुरुवात केली होती. त्याच्या बोलण्यातली सहजता, गावाकडचं भाषाशैलीमुळे त्याचे व्हिडिओ लोकांच्या मनाला भिडले. रील स्टार akkya bansode हे नाव हळूहळू प्रचंड व्हायरल झालं. त्याचे रील्स, व्हिडिओ, संवाद आणि विनोदी शैलींमुळे तो तरुण वर्गात सुपरहिट ठरला. अगदी डिलिव्हरी करताना हेल्मेट घालूनही लोक त्याला ओळखू लागले होते. त्याचा संघर्ष, मेहनत आणि टायमिंग हे सगळं सोशल मीडियावरून झळकत होतं. दरम्यान ह्या प्रसिद्धीचा फायदा घेत त्याने नोकरीला रामराम केला आणि स्वतःचं कपड्यांचं दुकान सुरू केलं. तोपर्यंत त्याचं सगळं कुटुंब पुण्यात शिफ्ट झालं होतं. त्याचा लहान भाऊ तुषार बनसोडे याच्या म्हणण्यानुसार त्यांच्या वर्षाचा टर्नओव्हर तब्बल दीड कोटींच्या घरात आहे. म्हणजे एकूण काय तर आकाशच्या घरी सगळं व्यवस्थित सुरू होतं. पण काही महिन्यांपूर्वी आकाशच्या घरात कुटुंब कलह सुरू झाला होता आणि तो सोशल मीडियावर जग जाहीर झाला होता. या कुटुंब कलहाची पहिली ठिणगी पेटली आकाशच्या लहान भाऊ तुषारच्या व्हिडिओनं. त्या व्हिडिओमध्ये तुषारने स्पष्टपणे सांगितलं की पैसे आल्यापासून आकाश पूर्णपणे बदललाय, त्याचं वागणं बदललंय, त्यानं बायकोसोबत वेगळं राहायला सुरुवात केली आहे, तो आता आमचं ऐकतच नाही. याच व्हिडिओमध्ये त्याच्या आईनं देखील त्याच्यावर गंभीर आरोप केलेत. ती म्हणाली होती की आकाश मला फोन करून घाणेरड्या शिव्या देतो, आमच्याशी वाईट वागतो आणि यात त्याचा मामा नवनाथ जाधव त्याला पूर्ण साथ देतोय. नवनाथ आमच्या अपरोक्ष घराची व जमिनीची सगळी प्रॉपर्टी आकाशच्या नावावर करून देणार आहे, म्हणूनच तो आता आम्हाला त्रास देतोय.
या आरोपांनी सोशल मीडियावर एकच खळबळ उडाली होती. पण या सगळ्यांवर उत्तर देताना आकाशनेही त्याची स्वतःची बाजू मांडणारा एक व्हिडिओ अपलोड केला होता. तो त्याच्या आजीसोबत म्हणजेच वडिलांच्या आईसोबत बसलेला होता. त्या व्हिडिओत आकाश म्हणतो, माझी आई आणि भावाने जे काही आरोप केले ते पूर्णपणे खोटे. मी आजीला स्वतः सांभाळतोय, मी तिची जबाबदारी घेतोय, पण हेच त्यांना मान्य नाही. ते सतत या गोष्टींवरून भांडत असतात, माझ्याशी वाद वाढवतात, शिवाय माझ्या आजीवर हात सुद्धा उचलतात. त्याच्या आजीनेही या गोष्टीला दुजोरा दिला होता. हे प्रकरण बघता सोशल मीडियावर दोन गट तयार झाले होते. एक गट आकाशला दोषी ठरवत होता, तर दुसरा गट त्याच्या घरच्यांवर प्रश्न उपस्थित करत होता. शिवाय काही लोकांचं असं म्हणणं होतं की हा सगळा एक पी आर स्टंट आहे. आता या सगळ्या गोंधळानंतर दोनच दिवसांनी परिस्थितीत एक मोठं वळण आलं. आकाशने आपल्या आई आणि भावासोबत एक नवीन व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला होता. त्या व्हिडिओमध्येही तिघाही एकत्र बसले होते आणि ते म्हणत होते, या सगळ्या प्रकारात आमच्यात गैरसमज झाले होते, खूप गोष्टी चुकीच्या पद्धतीने समजल्या गेल्या. या वादाचा फायदा काही बाहेरचे लोक घेण्याचा प्रयत्न करत होते, म्हणून आता आम्ही सगळं विसरून एकत्र येतोय. आता आकाशच्या चाहत्यांना वाटत होतं की आकाशच्या आयुष्यातल्याच अडचणी मिटल्यात. सोशल मीडियावर तो पुन्हा सक्रिय झालाय, दुकानही चालू होतं. सगळ्यांना वाटत होतं की त्याचं आयुष्य पुन्हा एकदा रुळावर आलंय. पण अजून सहा महिन्यांनी त्याच्यासोबत काय घडणार आहे याची त्याला आणि त्याच्या कुटुंबाला तसूभरही कल्पना नव्हती. पुण्याच्या वाघोली परिसरात आकाशचं you men's wear नावाचं कपड्यांचं दुकान आहे. त्या दिवशी तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री सव्वा नऊ वाजले असतील. आकाश आपलं नेहमीसारखं काम उरकत होता. दुकानात त्याच्यासोबत ज्ञानोबा जाधव होता. तेवढ्यात खराडी परिसरात राहणारे अनिकेत दीपक वानखेडे, प्रवीण गोविंद माने, विशाल चव्हाण हे तिघही दुकानात आले. आता या तिघांची आणि आकाशची आधीपासून वादाची पार्श्वभूमी होती. एका वृत्तपत्रानुसार यांच्यात आधीही टोकाची भांडणं झाली होती आणि ती फारशी मिटलेली नव्हती. त्या रात्री हे तिघं दुकानात आले आणि परत एकदा वाद उफाळून आला. तेव्हा या तिघांनी शिवीगाळ करून थांब तुझा आज गेमच करतो असं म्हणत खिशातून धारदार शस्त्र बाहेर काढली आणि त्याच्यावर पाठीमागून डोक्यावर, उजव्या भुवईवर, ओठांजवळ, पायाच्या मांडीवर सपासप वार करण्यात आले. ज्ञानोबा जाधवही तिथंच होता, पण हल्लेखोरांच्या आक्रमकतेमुळे त्यालाही काही करता आलं नाही. सगळं काही अगदी थोड्याशा सेकंदात घडलं. आकाश रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. लोकांनी वेळीच धाव घेऊन आकाशला रुग्णालयात दाखल केलं आणि या संपूर्ण घटनेने वाघोली परिसर हादरून गेला. पोलिसांनी जलद हालचाल करत तिघांनाही अटक केली आणि सध्या या हल्ल्यामागचं नेमकं कारण काय, वादाचं मूळ आणि त्यामागे कोणी अन्य व्यक्ती आहे का, या सगळ्यांचा तपास सुरू आहे. शिवाय आकाशच्या आईने दिलेल्या एका मुलाखतीत म्हटलंय की आकाशवर हा हल्ला खंडणी मागितल्यामुळे झालाय आणि त्याला या आधी तशा आशयाचे फोन येत होते. सध्या पोलिसांची चौकशी सुरू असून सत्य काय आहे ते लवकरच बाहेर येईल. शिवाय आकाशचा भाऊ तुषारने सोशल मीडियावर आकाशची प्रकृती स्थिर असल्याचं सांगितले. शिवाय मंडळी, या सगळ्या घटनेवरून एक सिद्ध होतं की प्रसिद्धी ही फक्त लाईक आणि फॉलोअर्सची नाहीये, तर ती जबाबदारी आहे. धोका आणि सावधगिरी सगळी बाळगायची असते. सध्या आकाशवर उपचार सुरू आहेत. बाकी तुमचं या घटनेबद्दल काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.